ही स्टोरी गुजरातची. गुजरातमधला राजकुमार जाट नावाचा मुलगा, पावभाजी विक्रेत्याचा मुलगा, UPSCची तयारी करत होता, स्पर्धा परीक्षांची तयारी करत होता. मध्यमवर्गीय मुलगा. वडील पावभाजी विक्रेते होते छोटेसे. वडील आणि मुलगा एक दिवस बाजारात जात होते. राजकुमार थोडी गाडी जोरात चालवत होता. एका राजकारणीच्या घरासमोरून तो गाडी जोरात चालवत गेला. राजकारणी म्हणजे आमदार होता. त्या आमदाराच्या घराबाहेर कार्यकर्ते उभे होते त्याचे. त्या कार्यकर्त्यांना ते खटकलं की हा आपल्या घरासमोरून जोरात गाडी चालवत गेला. त्यांनी त्याची गाडी थोड्या अंतरावर अडवली, त्याला परत मागे घेऊन आले, त्याला घरात घेतलं त्या राजकारण्याच्या आणि त्याला मारहाण केली. बापासमोरच मारहाण केली. बापाने हात जोडले, पाय जोडले, त्यांचे हात पाय धरले, तेव्हा त्याला सोडलं. तो वडिलांसोबत परत घरी आला. त्या कार्यकर्त्यांचा खूप मार खाल्लेला होता. घरी आल्यानंतर राजकुमार UPSCची तयारी करत होता, स्पर्धेची तयारी करत होता, त्याच्यामुळे त्याला एक सेपरेट रूम दिलेला होता. त्या रूममध्ये तो जेवण करून झोपला. सकाळी त्याचे वडील उठले, त्याच्या रूमकडे गेले एका कामानिमित्त. बघितलं तर रूमचा दरवाजा उघडा होता आणि राजकुमार त्या रूममध्ये नव्हता. घराच्या बाजूलाच तो रूम होता. त्यांनी शोध सुरू केला. पूर्ण दिवस त्यांचा राजकुमारला शोधण्यात गेला. राजकुमार सापडला नाही. त्याच्यानंतर त्यांनी पोलिसांची धाव घेतली. पोलिसांना आधी रात्री झालेला प्रकार सांगितला. पोलिसांनी राजकारणीचं नाव ऐकलं, मोठा माणूस आहे म्हणून ती तक्रार त्यांनी दखल करून घेतली नव्हती. मग पुन्हा रिक्वेस्ट केली, काही लोकं लावले, काही ओळखीचे लोकं आणले राजकुमारच्या वडिलांनी आणि पोलिसांना कशी तरी रिक्वेस्ट केली आणि ती शेवटी FIR नोंदवली गेली. FIR नोंदवल्याच्या 2 दिवसानंतर काही अंतरावर, त्यांच्या गावापासून काही अंतरावर राजकुमारचा मृतदेह भेटला. बॉडीवर जखमा होत्या. पोलिसांनी राजकुमारच्या वडिलांना सांगितलं, अपघातात तुमच्या मुलाचा मृत्यू झाला. वडिलांनी बॉडी बघितली. बॉडीवरच्या जखमांवरून त्यांना समजले की हा ॲक्सिडेंट नाही आहे. परत पोस्टमॉर्टम करायला लावली. पोलीस करत नव्हते. वाद झाले. काही वादानंतर परत पोस्टमॉर्टम झालं. त्यात कळालं 40पेक्षा आधीच मारहाणीच्या जखमा होत्या त्याच्या बॉडीवर. त्याचा ॲक्सिडेंट झालेला नव्हता, त्याचा खून झालेला होता. वडिलांनी पूर्ण प्रकार पोलिसांना परत सांगितला. पोलिसांनी जशी तशी FIR नोंदवली त्या राजकारणीच्या मुलाविरुद्ध.
राजकारणीच्या मुलावर गुन्हा दाखल झाला, पण मोठ्या घरातला असल्यामुळे आणि स्ट्रॉंग बॅकअप, पैसा, पॉवर सगळं असल्यामुळे अजूनही ते न्यायापासून वंचित आहेत. अजूनही राजकुमारचे वडील कोर्टात धाव धाव घेत असतात. केस चालूच आहे, निकाल अजूनही लागलेला नाही आहे. ते निकालाच्या अपेक्षेने बसलेत. म्हणजे राजकुमार स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करून जो अधिकारी बनायचं होतं त्याला, सरकारी अधिकारी, त्याच प्रशासनाचा तो शिकार बनलेला आहे. त्याला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही आहे.